हाय, नमस्कार, जय श्री कृष्ण. सर्वांना माझा दंडवत प्रणाम. आजपासून आपलं चॅनल चालू झालेलं आहे. चॅनलचं नाव आहे Mayuri Patil. सर्वांनी सपोर्ट करावा ही माझी विनंती आहे. चॅनल बनवण्याचं एवढंच कारण आहे की माझी मी तुमच्या सर्वांपर्यंत रोज एक रोज एक काहीतरी नवीन नवीन माहिती घेऊन येईल आणि तुम्हाला ते चांगल्या प्रकारे सांगण्याचा प्रयत्न करेल. त्यासाठी मी आपलं चॅनल बनवणे बनवण्यात बनवले आहे. तरी बी आपण सर्वांनी Mayuri Patil या चॅनलवर सबस्क्रायबर करावे. तर आजचा विषय आहे, आज आपण बोलूया सकाळची सुरुवात एका महिलेने, एका स्त्रीने कशी करायची. तर कोणती बी स्त्री असो, सकाळी लवकरात लवकर सहापर्यंत उठला पाहिजे. ते उठून तिनं सर्वात अगोदर आंघोळ केली पाहिजे. आंघोळ केल्याच्या नंतर घराच्या बाहेर थोडं पाणी शिंपलं पाहिजे, रांगोळी टाकल्या पाहिजे. पुन्हा मग घरामध्ये येऊन देवाला दिवा लावला पाहिजे. देवाला दिवा लावून मग ती आपलं काय जे काय आहे चहा पाणी ते, कारण सर्वात महत्त्वाचं म्हणजे घरामध्ये लक्ष्मी येण्यासाठी घर स्वच्छ राहणे अति गरजेचं आहे. सॉरी, साईडला थोडा आवाज येत आहे, तरी सर्वांनी इग्नोर करावे. घरामधले सर्वजण उठले की सर्वांचं आतरणं पांघरणं घड्या करून ठेवलं पाहिजे आणि सर्वांनी ना सर्वांनी आंघोळ, ब्रश वगैरे सगळं काय करून सर्वांनी एकत्र जेवण केले पाहिजे. आणि सर्वांचं जेवण झाल्याने घरातल्या स्त्रीनी सगळे कामं ते आवरून सगळ्यांना घराच्या बाहेर काढून तिने पण मन लावून पाठपूजा केले पाहिजे. कारण दुपारच्या वेळेमध्ये खूप झोपण्यापेक्षा तुम्ही पूजा करा, काही करा, तुमचं मन प्रसन्न राहील. झोपा तुम्ही, झोपण्यासाठी नाही. काही काही महिला असे करते, काम झालं की बारापासून झोपी जाते तर चारपर्यंत. हां, तुम्ही इतकं झोपू नका. तुम्ही झोपा पण थोडं लिमिटमध्ये झोपा. झोपा अर्धा तास खूप झाला. मग अर्ध्या तासानंतर तुम्ही लगेच उठल्याच्या नंतर आळस जाण्यासाठी थोडा चहा घ्या. चहा घेतल्याच्या नंतर लगेच तुम्ही कामाला पण लागा ना, कामाला पण लागा. कारण घरातली लक्ष्मी ही आळशी असली तर सगळं घर आळशी होऊन जातं. घरामध्ये काही व्यवस्थित चालत नाही, कोणाची तब्येती बरोबर नसते, कोणी बिमार पडते, काही काही असं.